नमस्कार मित्रांनो, Prakash Burate ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. मुंबईतून आलोय गावी गणपती सणासाठी. मित्रांनो, मुंबईतून गावी येताना खूप हाल झाले, कारण आम्ही 20 ते 22 तास प्रवास केला बसमधून मुंबईतून गावी येण्यासाठी कोकणात खेडमध्ये. आणि मुंबई गोवा हायवेला ट्रॉफिक असल्यामुळे खूप म्हणजे खूपच आम्हाला त्रास झाला. आणि आम्ही काल रात्री 3 वाजता बसलो होतो आणि रात्री <clears throat> म्हणजे परवा रात्री 3 वाजता बसलो, काल रात्री 10 वाजता मी पोचलो घरी. आणि रात्री घरी येऊन पुन्हा गणपतीचं डेकोरेशन वगैरे केलं. आणि आता आज गणपती आहेत, सकाळी उठून आम्ही आता आलोय दूर्वा, चिरडे, सोनालु वगैरे नेण्यासाठी आलोय, बाहेर जंगलामध्ये चाललोय. <clears throat> झोप झाली नाही तरीसुद्धा आम्ही सकाळी लवकर उठलो आणि आता आम्ही बघा सगळेजण आलोय. आणि हा ब्लॉग आपण पाहणार आहे, चला ब्लॉगला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छानशा कमेंट करा आणि व्हिडिओ आपण सुरुवात करूया. चला मित्रांनो, आम्ही आता आलोय पर्यावर, आमच्या नदीजवळ आलोय आम्ही. इकडे वरती शाळा आहे आमची, मराठी शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मेटे पाटीलवाडी, ही आमची मराठी शाळा आहे. हे खूप मोठं असं चिंचेचं झाड आहे इथे. आणि हे माझे भाऊ आहेत, हा छोटा भाऊ आहे, मोठा भाऊ आहे, आणि हा माझा मुलगा आहे छोटा आरुष. ते भेंडीची फुलं आहेत. अरे वा, दसऱ्याला फुलं येतात ही, आणि फुल भेटलं, वा वा छान. भेंडीचं फुल मिळालेलं आहे, एकच फुल मिळालं आहे एवढे. इथे बघा, ही सगळी भेंडीची झाडं आहेत जी पिवळी फुलं येतात. बरेच जणांना माहिती असेल की भेंडीचं झाड जी दसऱ्यामध्ये आपण त्याची फुलांचा उपयोग करतो देवासाठी, ते एक फुल मिळालेलं आहे ते. आणि आता नदीजवळ आलो आहे आम्ही. ही आमची नदी आहे. गणपती विसर्जनला सुद्धा आम्ही गणपती इथे आणतो. तुम्हाला माझ्या अगोदरच्या व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्ही पाहिलं असेल हे लोकेशन. आणि आम्ही आज पुन्हा इथे वर्षाने आलो इकडे. ही नदी आहे आणि आता आम्ही चाललोय खूप छान अशी व्हिडिओ होणार आहे. दुर्वा वगैरे आम्हाला अजून शोधायचं आहे. मुंबईमध्ये कसं आहे, मार्केटमध्ये गेलं, पैसे दिले, वस्तू विकत घेऊन आलो, झालं. पण इकडे कोकणामध्ये आम्ही बघा आलो की आता येते बघा हा चिरडा, हा प्रकार काय आहे तो पाहूया. हे झाड कसं असतं ते सुद्धा तुम्हाला दाखवतो, कुठे असतं ते. आता हे बघा आम्ही नदीवर आलोय. हे बघा नदीच्या कडेला ही झाडं आहेत चिरड्याची. हे बघा पिंक कलरची ह्याला फुलं येतात. बघा पिंक कलरची फुलं आहेत, दिसायला खूप सुंदर असं झाड आहे, छोटंसं झाड आहे, हे खूप मोठी नाही होत. बघा पिंक कलरची फुलं येतात ह्याला. आणि ह्या झाडाचे हे इतकंच न्यावं लागतं. आणि हे झाड गौरी येतात त्यावेळेस पण न्यावं लागतं, कारण जेव्हा आपण गौरीचा मुखवटा वगैरे गवर सजवतो त्यासाठी ही अत्यंत महत्त्वाचं हे झाड आहे. आता आम्ही जंगलात चाललोय. जंगलात आम्हाला सोनालू वगैरे भेटणार आहे. काय आता कुठली वस्तू कुठे मिळते हे बरोबर कोकणातल्या मुलांना माहिती असतं. आम्ही आता त्यामुळे काय जास्त शोधावं लागत नाही. बघा आता जंगलातून चाललोय पायवाटेने. इकडे सोनालू आहे खूप. <coughs> सर्दी झाली त्याच्यामुळे शिंका येत आहेत, त्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब होत असेल तर सॉरी. <coughs> आणि इकडे सोनालू आहे. सोनालूचं झाड कसं असतं ते पण तुम्हाला दाखवतो मी. आरुष पुढे हो, पुढे हो, पुढे तिकडे पुढे उभे राहा. हा सोनालू आहे. बघा याची पिवळी अशी फुलं असतात. बघा तुम्हाला दिसत असतील, थोडं झूम करून दाखवतो, जवळ जाऊन दाखवतो. बघा हे आहे सोनाळूचं झाड. हे पण खूप छोटंसं झाड असतं. आणि ह्याला आहे ना, हे बघा पातळ असं झाड आहे, पानं खूप कमी असतात. आणि अशी जसे तिलाचं फूल असतं तशी खूप छोटी अशी फुलं असतात. हे बघा
बाबा खाली आहे या.
ही पिवळी फुलं आहेत, ह्याला सोनालू म्हणतात.
हा नाही.
बघा हे इथून असं तोडून घ्यायचं. हे बघा मी आता हे तोडलेलं आहे.
पण मी खाली आहे.
ए खाली नको जाऊस, इकडे.
हे बघा, मी आता ही फुलं तोडून घेतोय. फुलं फुलंच घ्यायचेत आपल्याला. हे बघा, हे आम्ही सोनालू काढलंय. इथे बरंचसं सोनालू आहे पूर्ण. हे बघा, पूर्ण भरलंय, वरती पिवळं दिसतंय. पुढे जायची गरज नाही आपल्याला, इथंच भेटेल सगळा. बघा, आता मी आज चाललो, इथे वरती चढतोय. अरे बापरे, गवत आहे खूप. इथे सोनालू भरपूर आहे आणि इथून आता मी सोनालू काढतोय. चढलोय, आलोय वरती रानात. बघा, पूर्ण हे सोनालू आहे इथे. बघा किती सोनालू आहे इथे. बघा,
गेल्या टायमात दुर्वा कसं काढला होता?
तुम्ही थांबा रे, इथेच थांबा, मी काढून आणतो. आम्ही आता सोनाळू घेतला, चिरडे घेतले आणि आता जात आहोत दुर्व्याच्या शोधात. आणि ह्या वस्तू आम्ही सर्व जंगलातून मिळवतो. अरे सावकाश. हा, ही आहेत लाजालूची पानं. बघा, हे सर्व लाजालूची पानं आहेत. हे बघा, पूर्ण हे सगळं लाजालू आहे. एक असं कुठलं झाड नाही की हे नाही, पूर्ण हे बघा सगळे लाजालू आहे हे सगळं. नदीवर जातो, जरा पाय धुतो, हे चिखल लागला सगळा पायाला. पाण्यात आलो, पाणी आता बघा नदी खूप, आता पाणी आज खूप आहे नदीला. चला पाय धुतले. आता आम्ही आमच्या रोडनी सरळ आम्ही जाणार आहे. आणि विशेष करून तुम्हाला आज एक असं झाड दाखवणार आहे आणि ते म्हणजे बेलाचं झाड. आणि हे आहे बेलाचं झाड इथे. हे बघा, हे आहे बेलाचं झाड. पानं काढून नेलेत बरीचशी, थोडी पानं हे झालेत. हे बेलाचं झाड आहे इथे. हे बघा, एकच झाड आहे इथे.
तुमच्या पण तशीच असतील ना?
हे बेलाचं झाड आहे. पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाल्यावरती या नदीला खूप मोठा पाणी येतो आणि ह्या पुलाच्या वरतून पाणी जातो. या ब्रिजच्या वरतून सुद्धा पाणी जातो. 6 मोऱ्या आहेत ह्या ब्रिजला, तरी सुद्धा पाणी खूप वरतून जातो. कधी कधी मग ग्रामस्थांना थांबावं लागतं, पलीकडे पण जाता येत नाही, इतका पाणी जातो. आणि खालची इकडे परिस्थिती कशी आहे बघा. काय खेकडी बघतो, ए पुढे नको जाओ, चला. आणि हे बघा, हे आमच्या वाडीतली पोरं चाललेत गणपती आणायला रेमजेवाडीमध्ये. अरे छत्री लागेल बाबू. हे आता इथून या खालच्या रोडला चला, पायवाटेला, इथे त्या बांधावर भेटेल दुर्वा. हे इथे खाली बौद्धवाडी आहे आमची, मेटे बौद्धवाडीची घर आहेत खाली. झाडं असल्यामुळे दिसणार नाही. हा रस्ता आहे बघा, इथून घाट सुरू होतो वरती आमच्या मंदिरापर्यंत जाईपर्यंत. आणि ही पायवाट आहे, ही आईनी म्हणजे आमची अवेरवाडी आईनीला जाण्यासाठी, पोस्ट ऑफिसमध्ये जाण्यासाठी ही पायवाट आहे. पुढून आता रस्तासुद्धा कच्चा रस्ता बनवण्यात आला आहे. ही मधून थोडीशी पायवाट आहे. याच पायवाटेने आम्ही शाळेचा प्रवास केला आहे. खूप आठवणी आहेत या वाटेबरोबर आमच्या. आणि त्या वाटेला खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा जवळजवळ वर्षांनी मी आलो आहे, कारण आता ह्या पायवाटेने कधी येणं जाणं होत नाही. कधी राशनला वगैरे जायचं असेल, पोस्ट ऑफिसमध्ये जायचं असेल तरच इकडून येतो. इथे बघा ह्या साईडला, हा तिथे तिथे पुढे बघ, त्या पुढे कोपऱ्यावर भेटेल, नाही तर त्या पुढे तिकडे चार कापलेली आहे इकडे.
गवत वाढलं ना, त्याच्यामुळं ते मध्ये दिसत नाही दुर्वा. इथे दुर्वा आहे खूप. दुर्वा सुद्धा आम्हाला थोडाफार मिळालेला आहे आणि आजच्या दिवसापुरता खूप झाला. आणि आता आम्ही चाललोय रिटर्न. कारण अजून घरी जाऊन तयारी पण अजून बरीचशी करायची आहे. मित्रांनो, आम्ही आता आलो, सर्व चिरडा, दुर्वा आणि सोनाळू वगैरे घेऊन आलो. सर्व काही भेटलं आम्हाला, जास्त वेळ लागला नाही, एका अर्ध्या तासात आमचा राऊंड अप झाला, सगळे घेऊन आलो. आणि आता परतीचा प्रवास आता घरी जातोय. पुन्हा मी नदीवर आलोय, बघू शकता तुम्ही. माझे भाऊ गेले पुढे, मी एकटाच राहिलो मागे, कारण ते आमच्या गोदावरचे ते रमेश काका भेटले, त्यांच्याशी थोडा बोलत बसलो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, कारण आपले पुढे खूप सारे व्हिडिओ येणार आहेत. शक्तितुरा नाचाचे व्हिडिओ येणार आहेत, आणखी काही धमाल व्हिडिओ येणार आहेत, गौरी गणपती डेकोरेशनचे व्हिडिओ येणार आहेत. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला नक्कीच आपले व्हिडिओ आवडतील. लाईक करायला विसरू नका, छानशा कमेंट करा आणि आपल्या अशाच व्हिडिओ पाहत राहा. आम्ही तुम्हाला असंच एंटरटेन करत राहू. आणि हा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.